दिल्ली विधानसभा निवडणुकीत भाजपच्या दणदणीत विजयाचा भाजपा जिल्हा जालनाच्या वतीने फटाके फोडून विजयाचा जल्लोष साजरा. भारतीय जनता पक्षाच्या शहरातील भाजपा जिल्हा कार्यालय, वीर सावरकर चौक, छत्रपती शिवाजी महाराज पुतळा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा मस्तगड, महात्मा गांधी चमन या ठिकाणी पदाधिकारी व कार्यकर्ते फटाक्याची आतिषबाजी करून पेढे वाटून जल्लोष साजरा केला. यावेळी जिल्हाध्यक्ष बद्रीनाथ पठाडे व जालना महानगर जिल्हाध्यक्ष सतीश जाधव यांची प्रमुख उपस्थिती होती. दिल्लीतील या विजयाचा जालना येथे माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे पाटील यांच्या नेतृत्वाखाली जल्लोष करण्यात आला. यावेळी भाजपचे प्रदेश निमंत्रण सदस्य विजय कामड, जिल्हा सरचिटणीस सिद्धिविनायक मुळे, महिला मोर्चा जिल्हाध्यक्ष तथा माजी नगरसेविका सौ संध्या देठे, महिला मोर्चा महानगराध्यक्ष सौ शुभांगी देशपांडे, सौ अरुणा जाधव, बबन सिरसाट, विष्णू डोंगरे, राजेश जोशी, भाजपा तालुका अध्यक्ष वसंतराव शिंदे, नगरसेवक ज्ञानेश्वर ढोबळे, महेश निकम, प्रा. राजेंद्र भोसले, प्रमोद गंडाळ, सोमनाथ गायकवाड, सुदर्शन काळे, उमेश अग्रवाल, दिनेश व्यास, बद्रीनाथ भसांडे, गणेश खरात, शंकर काळे, ओम कळकुंबे, उमेश पेंढारकर, गौरव गोधेकर, रामलाल जाधव, रोहित नलावडे, अमन मित्तल, श्याम जाधव, उद्धव काळे आदींची उपस्थिती होती. Bureau reporter, Mahamaya news, Jalna.